नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्षांनी आपला मोर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे वळवलाय. यासाठी स्थानिक नेत्यांना पक्ष संघटनेचं काम जोमाने करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात. पुण्यात केंद्रीय गृह विभागाची पश्चिम विभागीय बैठक 22 फेब्रुवारीला पार पडणार आहे. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह पुणे दौऱ्यावर येणार आहेत. यासाठी जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. मात्र यावेळी राजकीय कार्यक्रम होणार की नाही हे निश्चित झालेलं नाही. मात्र त्यांचा कार्यक्रम व्हावा यासाठी भाजपकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. महायुती सरकारने मुलींसाठी मोफत शिक्षण योजना जाहीर केली आहे. मात्र त्यांची 100% अंमलबजावणी होत नसल्याचे अनेक तक्रारी येत आहेत. त्याची दखल घेऊन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी शुक्रवारी पुण्यातील गरवारे कॉलेजला अचानक भेट देऊन मुलींना फी माफी निर्णयाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतलाय. लवकरच राज्यातील 100 महाविद्यालयांना अचानक भेट देणार असल्याचं मंत्र्यांनी सांगितलंय. वाढत्या शहरीकरणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडतोय. या शहरीकरणाला आळा घालून खेड्यांचा, गावांचा विकास केला तर पर्यावरणाचा समतोल राखता येईल, असं प्रतिपादन अहिल्यानगर येथील ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ प्राध्यापक BN Shinde यांनी केलंय. मराठा महासंघ भिगवण संचलित छत्रपती सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात राजमाता जिजाऊ व्याख्यानमालेच्या उद्घाटन प्रसंगी मानवाचे भवितव्य या विषयावर व्याख्यान देताना ते बोलत होते. राज्याच्या राजकारणात वारंवार वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत येणारे नितेश राणे पुन्हा एकदा अशाच एका आक्रमक वक्तव्यांनी चर्चेत आलेत. ज्या गावांमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आहे किंवा ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे सरपंच असतील त्या गावांना 1 रुपयाचाही निधी देणार नाही, असं वक्तव्य मत्स्य व बंदरे खात्याचे मंत्री आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केलंय. इतकंच नाही तर निधी हवा असेल तर आमच्याकडे या आणि प्रवेश करा, असंही राणे यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या घरी चारचाकी वाहन असल्याची माहिती मिळालेल्या लाभार्थ्यांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाते. यामुळे काही अपात्र महिलांची नावं वगळण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. त्यामुळे आता या महिन्याचा लाभ पडताळणी पूर्ण होईपर्यंत लाडक्या बहिणींना मिळणार नाही, अशी शक्यता वर्तवली जाते. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतरही मंत्रिमंडळ विस्तार आणि पालकमंत्रीपदाची घोषणा न झाल्यानं पाण्याचे नियोजन लांबणीवर पडलंय. कालवा सल्लागार समितीची बैठक पुढील आठवड्यात होण्याची शक्यता असून त्यामध्ये पुण्याला किती पाणी मिळणार हे स्पष्ट होणार आहे. आकाशचिन्ह व परवाना विभागाकडे पुरेशा प्रमाणपत्र मनुष्यबळ नसल्यानं शहरातील अनधिकृत परवानगीपेक्षा अधिक आकाराचे जाहिरात होर्डिंगचे कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे सर्वेक्षण केले जाणार आहे. सार्वजनिक भागीदारी तत्वावर ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. अनधिकृत धोकादायक होर्डिंगवर तत्काळ कारवाई केली जाणार आहे. राज्य सरकारकडून HSRP अर्थात high security registration number plate बंधनकारक करण्यात आली आहे. 31 मार्च नंतर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर RTO विभागाकडून कारवाई केली जाणार आहे. जर ही नंबर प्लेट नसेल तर किती दंड भरावा लागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
पुरंदर तालुक्यातील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नीरा येथील मुख्य बाजारात आज झालेल्या लिलावामध्ये कांद्याला शेकडा 3260 असा विक्रमी भाव मिळालाय. शेतकऱ्यांना जवळच बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळं व चांगला भाव मिळाल्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. तर नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्यांना दर शनिवारी नीरा येथे भरणाऱ्या लिलावाच्या वेळी आपला कांदा विक्रीस आणावा असं आवाहन करण्यात आलंय. नावात साधर्म्य असल्याचा गैरफायदा घेऊन महापालिकेच्या धनकवडी क्षेत्रीय कार्यालयातील जन्म मृत्यू नोंदणीचं काम करणाऱ्या खासगी ठेकेदारांच्या कर्मचाऱ्यांनी बनावट मृत्यू प्रमाणपत्र तयार करून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी रायगड जिल्ह्यातील दिघी सागरी पोलिसांनी 2 कर्मचाऱ्यांना अटक केली. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.